नमस्कार, तुम्ही पाहता gavran ninety, मी भूषणराव.
लाभार्थी ज्यांना ही योजना आपण लाभ द्यायचा आहे ते या ठिकाणी उपस्थित आहेत.
आज आपले अचलपूर मतदारसंघाचे लाडके आमदार प्रवीणभाऊ तायडे यांचा जन अ, अरे वा, जनसेवा दरबार.
मी सन्माननीय आमदार महोदय उत्तम मान्यवर यांना विनंती करतो की
कारण की आठ दिवसा पहिले हाच कार्यक्रम होता, त्या कार्यक्रमात मी नव्हतो, पण आज हा कार्यक्रम घेऊन या कार्यक्रमाचा उद्देश असा आहे की आपल्या मतदारसंघातले जे कामं प्रलंबित राहतात, ज्या लोकांच्या छोट्या मोठ्या गोष्टी काही कोणत्या ऑफिसमधून होत नाही, त्यांना प्रॉब्लेम येतात, त्यासाठी या जनसेवा दरबार असते.
त्यांच्या हस्ते आपण हा लाभ प्रदान करणार आहोत. सर्वप्रथम संजय गांधी योजना त्यांच्या लाभार्थ्यांना आपण लाभ प्रदान करणार आहोत. त्यामुळे राजू महादेवराव देशमुख इथं आले असतील, राजू महादेवराव देशमुख
आणि या दरबारमध्ये जवळपास आपल्या चार ते पाच अ, अ, जे अधिकारी आहेत, जे आपले विभाग आहेत, जसे तहसीलदार असो, एस डी ओ असो, सी ओ साहेब असो, आणखी बी डी ओ साहेब असो.
यांना विशेष कार्य कार्यक्रमाअंतर्गत
आणि माझ्या मागं पाहून राहिले तुम्ही की हे जवळपास सगळ्याच विभागाची इथं बॅनर लागलेले आहेत, जसं वन परिक्षेत्र, सामाजिक वनीकरण, पोलीस विभाग, महावितरण असो, सेतू विभाग, तहसीलचा असो, जलसंधारण असो, संगणक असो, संजय गांधी विभाग असो.
राजू महादेवराव देशमुख यांना संजय गांधी योजनेचा आपण लाभ प्रदान करणार आहोत. यानंतर मोहम्मद इशाक मोहम्मद इब्राहिम, मोहम्मद इशाक मोहम्मद इब्राहिम.
कारण की प्रॉब्लेम भाऊ आता अ, ज्याला समजते तो तर कुठेही कोणत्याही ऑफिसमध्ये जाऊन त्याचे प्रॉब्लेम सॉल्व्ह करते, पण अ, काही कशी अ, गरीब लोक राहतात, जे वयस्कर राहतात, यांचं काम होत नाही ना भाऊ, म्हणून हा कार्यक्रम आपले लाडके आमदार प्रवीण भाऊ तायडे यांच्या मार्फत होत आहे.
यानंतर नजाकत बानो अब्दुल गफ्फार, नजाकत बानो अब्दुल गफ्फार, रईसा बानो अब्दुल रज्जाक, रईसा बानो आले, रईसा बानो अब्दुल रज्जाक, शहानाज, त्यानंतर शहानाज बानो अब्दुल रशीद, शहानाज बानो तर्फे त्यांचा मुलगा, शहानाज बानो तर्फे त्यांचा मुलगा स्वीकारत आहे. त्यानंतर पवन विजयराव गुल्हाने, पवन विजयराव गुल्हाने,
शाहिदा, डायरेक्ट शाहिदा.
त्यानंतर शाहिदा बेगम, शाहिदा बेगम मिर्झा मोहम्मद अली. यानंतर
तर याच का- कार्यक्रमात असलेले एक महिला आहेत. काकू, हा कागद काय आहे?
सर्व नागरिकांना मी विनंती करतो की आपल्या स्टेजच्या
हे बांधकाम करण्यासाठी दिला त्यांनी.
किती दिवस झाले?
उजव्या बाजूकडून आपल्याला वर चढायचं आहे आणि डाव्या बाजूने खाली यायचं आहे.
तीन एक वर्ष झालं भराले.
आपण एका वेळेस जर सर्व आले तर कदाचित आपली समस्या काय आहे जाणून घेणं कठीण
मग आता आता झालं का काम? काम झालं.
हाव झालं, पण हे अडीच लाखाची आता कमीच पडतात याच्यात तरी.
होईल. तरी कृपया एकामागून एकाने सनदशीर मार्गाने कृपया वर यावे.
बर बर. आमदार साहेब काय म्हणत होते? होते म्हणते का काम?
मी सर्व नागरिकांना विनंती करतो, आज आपण येथे संध्याकाळी पाच वाजेपर्यंत सन्माननीय आमदार महोदय.
आमदार साहेब काय म्हणत होते? तर आपल्यासोबत इथलाच एक स्टॉल आहे, रोजगार हमी शाखा इथले दादा, अं, कोणत्या कोणत्या योजना म्हणजे नेमकं केलं काय तुम्ही तुमच्या या शाखामधून, हमी शाखामधून?
नागरिकांना पुनश्च एकदा विनंती आहे, सर्व दिवसभर आम्ही सर्व व सन्माननीय आमदार महोदय आपल्या समस्या ऐकून घेण्यास आपण कृपया एका मागून एक जास्त गर्दी करू नका, जेणेकरून आपल्याला आपली समस्या, आपली अडचण, आपला अर्ज सांगणे कठीण होईल.
अचलपूर तालुक्यामध्ये खास करून ही योजना ग्रामीण भागासाठी आहे. ग्रामीण भागात आपण अ, वैयक्तिक लाभ आणि रोजगार उपलब्ध करून देतो मजुरांना. यामध्ये अ, अचलपूर तालुक्यामध्ये जर आपण या आर्थिक वर्षात पाहिलं, मागच्या आर्थिक वर्षात, तर पंधराशे आपण कामं मंजूर केलेले आहेत, ज्यामध्ये वैयक्तिक वृक्ष लागवड आहे, फळबाग लागवड आहे, गुरांचे गोठे आहे, सिंचन विहिरी आहेत, त्याच्यामुळे सोबतच कुक्कुटपालन शेड आहे. या प्रकारच्या योजना आपण लाभार्थ्याकरिता मंजूर करून देतो. त्यासोबतच अ, केंद्र शासनाकडून शंभर दिवसाचा रोजगार उपलब्ध करून देतो. त्याच्यानंतर जे वरचे दिवस आहेत ते राज्य शासनाकडून ते रोजगार आपण अ, मजुरी दिल्या जाते.
श्री केदारे
त्या प्रकारे इथं तर अजून आमच्याकडे आज आज रोजी अजून लाभार्थी आलेले नाही आहे.
श्री केदारे साहेब आहोत.
त्यांच्या समस्या जर इथं घेऊन आले तर त्या समस्येचं आम्ही या ठिकाणी निराकरण करतो.
आपल्याच तहसील मधला एक सेतू विभाग आहे, त्या सेतू विभाग मध्ये आपण नेहमी पाहतो हे रा- रांगची रांगच लागली राहते.
मी सर्व नागरिकांना पुनश्च विनंती करतो, आपल्याला स्टेजच्या उजव्या बाजूने चढायचं आहे व डाव्या बाजूने
आता सांगा बरं दादा, तिकडली रांग सोडून इकडे आले तुम्ही,
या आमदार साहेबांच्या कॅम्पच्या अनुषंगाने आम्ही जे काही सेतू मार्फत जे झालेले दाखले आहेत ना, ते अं, राहिलेले दाखले अप्रुव्हल करण्यासाठी आम्हाला नेमलेलं आहे.
खाली उतरायचं आहे. आपण कृपया एकानंतर एक राहिल्यास आपल्या समस्या सन्माननीय आमदार महोदय योग्यरित्या ऐकून घेतील व त्याच्यावर समाधान देतील.
जे काही ऑनलाईनचे दाखले आहेत, आज हे सेतू विभागात यांना पण बोलावलेलं आहे आपण सेतू संचालकांना.
आपण दिवसभर विविध या परिसरामध्ये आहोत, त्यामुळे शांततेत आपला विषय महोदयांसमोर.
इथं ऑनलाईन फॉर्म भरायचा, आम्ही आमच्या डेस्कवर आजच्या आजच अं, जे झालेले दाखले आहेत ते अप्रुव्हल करून त्यांना आजच्या आजच दाखले प्रदान करण्यात येणार.
कोणते कोणते दाखले देत आहे?
अ, उत्पन्नाचा दाखला, नॉन क्रिमिनल डोमेसियल, जे की आपले ऑनलाईनचे जे सेवा आहेत सेतूच्या संचालकाच्या डेस्कवर आहेत ते पूर्ण दाखले महसूल विभागासंदर्भात.
काकू, कशासाठी आले तुम्ही?
पाणी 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 नाही आमच्याकडे, पाण्याची खूप टंचाई आहे.
पाण्याची टंचाई, तर मग काय नळ कनेक्शन किंवा
हा, नळ कनेक्शन नाही आम्हाला. एक तर पाण्याचं करून द्या बा बरोबर, नाही तर मग दुसरं काहीतरी साधन उपलब्ध करून द्या पाणी.
मंजोटे साहेब, नायब तहसीलदार,
आम्हाला साधन पण नाही आहे ना कोणतं की बा पाणी आणा, आपली खूप त्रास होऊन राहिला पाण्याचा.
कृपया इकडे मंचाकडे या.
पाण्याचाच आहे.
सेम तुम्ही सगळे पाण्यासाठी?
माननीय मंजोटे साहेब, नायब.
अंत्योदय का वो बनाने का हमको कार्ड, हमको अनाज कम मिलता है इस पर। और कैसा बोलते, वो बोलते बनता नहीं, अपाहिज आदमी हो ना, तो बोल रहे नहीं होता। बोल हमारे घर में एक ही व्यक्ति है, एक मर गया हमारा भाई, हमारे यहाँ करने वाला कोई नहीं, हमको अनाज कम मिलता। बोलो उनको, वो नहीं बोल रहा वहां से, ये लाओ।
बंद कर.
या गर्दीतून मले एक दादा दिसले. दादा, तुमचे राव कपडे गिपडे सगळे चांगले आहे, तुम्ही आले काय त्यासाठी इथं?
अ, काही नाही भूषणराव, कसं आहे, अ, शिक्षण क्षेत्रात अ, दिवसेंदिवस नवनवीन समस्या निर्माण होत आहे. त्यामध्ये आता सध्या पूर्ण जिल्ह्यात गाजत असलेला शिक्षकांच्या बदल्यांचा प्रश्न हा खूप गंभीर झालेला आहे. प्रश्न असा आहे की सपाटीवरच्या शाळामध्ये शिक्षकांची कमतरता असताना आणि सपाटीवरच्या शाळा या चांगल्या प्रोग्रेसमध्ये येत असताना त्या शा शिक्षकांची मेळघाटात बदली करणे हा एक एक समस्या निर्माण होत आहे. मेळघाटात शिक्षकांची आवश्यकता आहे. पेसा कायद्याअंतर्गत शिक्षकांची भरती होत नसल्यामुळं आणि तिथे कंत्राटी शिक्षकांची भरती करणे गरजेचं असल्यामुळे ह्या बदल्यांचा समस समस्या आणि बदल्या शिक्षकांच्या समस्या निर्माण होत आहे. त्याचा विषय असा आहे की प्लेनमधल्या शाळा बंद पाडणे आणि प्लेनमधल्या शाळांची दुरावस्था करणे आणि जिथे मेळघाटमध्ये आवश्यकता आहेच त्या ते सुद्धा अमरावती जिल्ह्याचा भाग आहे, त्यांना सुद्धा शिक्षणाची गरज आहे, परंतु त्यावरची कायमस्वरूपी उपाययोजना न करता शासन हे आहे त्या शिक्षकांच्या भरवशावर शिक्षण क्षेत्राचा गाडा पुढे ढकलण्याचा प्रयत्न करत आहे.
तर माझ्यासोबत आपले लाडके आमदार अचलपूरचे प्रवीण भाऊ तायडे आहेत. भाऊ, तुम्ही तर राजू एकदम कामाच्या दांडू घेऊन मागच लागले.
या ठिकाणी सन्माननीय आमदार महोदय हे नागरिकांच्या समस्यांचा या ठिकाणी.
हा,
म्हटलं दांडू घेऊन मागच लागले, म्हटलं काम काम करायचे एकदम. तुम्हाला चार पाच महिने झाले तुम्ही म्हणत, आता लोक जसे नाराज होते थोडेसे, पण आता दाखवून देऊन राहिले तुम्ही. मागच्याही हप्त्यात तुम्ही आता घेतला मेळावा, हाही घेतला, आता सत्तावीस तारखेला अजून आहे म्हणता, सांगा बरं.
नाराज मायावर काय होते? नाराज वीस वर्षावर वाल्यावर होते, त्याच्यामुळं त्यानं पलटी केलं. राहिली गोष्ट आता चार महिने पाच महिने झाले, अँब्युलन्स आणल्या, बैलाचा पट घेतला, आरोग्य शिबिर घेतलं, कुस्ती घेतली, त्याच्यानंतर आता हे समाधान शिबिर घेऊन आलो, त्याच्यानंतर आता महारोजगार मेळावा आहे, पाच कमीत कमी पाच हजार लोकांना रोजगार उपलब्ध करून देणार आहोत. काही कोणतं इलेक्शन नाही, कारण कोणतं इलेक्शनच्या आधी घेते बा कोणी एक वर्ष आधी, सहा महिने आधी, परंतु मी तर कोणतं इलेक्शन सध्या काही दिसत नाही आहे, त्याच्यामुळं मी खरं अर्थानं प्रामाणिकपणे काम करून राहिलो, त्याच्यामुळं तुम्ही म्हणू शकत नाही असं काही, किंवा कोणी म्हणू शकत नाही असं.
बरं, जसं आता म्हणजे या मेळाव्याचा नेमका उद्देश कोणता? आता दिसून राहिले मला सगळे गरीब गरीबच दिसून राहिले, गावाखेड्यातून आलेले लोक, तर नेमका उद्देश कोणता होता या कार्यक्रमाचा?
या याचा एकच उद्देश आहे की कृषी विभाग असो की रोजगार हमी जे काम असो, सेतूचे काम असो, निवडणूक विभाग असो किंवा भूमी अभिलेख असो, नगर परिषद असो, कृषी असो, एम एस सी बी असो, सार्वजनिक बांधकाम विभाग असो, पांधन रस्त्याचे काम असो, पोलीस स्टेशनचे काम असो, कोणत्याही स्वरूपाचं काम हे एका छताखाली एका ठिकाणी झालं पाहिजे, हा प्रामाणिक हेतू आहे. त्याच्यामुळं सर्व डिपार्टमेंट हे एका ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व अभियानाच्या नावाने जनसेवेच्या हेतूने आम्ही या एका ठिकाणी आम्ही काम करत आहोत.
आता समजा आपल्या विधानसभेतल्या जे आता लोक राहतात, यायला डायरेक्ट आमदारासोबत बोलायचं राहते, अं, तर माध्यम कोणतं राहील?
हम्म.
जसं डायरेक्ट तुमच्यासोबत कॉन्टॅक्ट करायचा असला की जसं बा डायरेक्ट आमदारांसोबतच बोलायचं आहे बा,
हम्म. फोनवर बोलते ना. एक तर फोनवर फोनवर रोजचे लोक बोलतात, ज्यांना गरज आहे किंवा ज्यांना काम आहे, पत्र पाहिजे, हे पाहिजे, ते पाहिजे, आणि मी भेटीसाठी अवेलेबलच असतो. माझा माझा गुरुवार आहे, कार्यालय आहे. गुरुवार हा ठरलेला दिवस आहे. त्या गुरुवारी मी दिवसभर अं, कार्यालयात असतो. तर त्याचा संपर्क तिथे कोणी करू शकते, कोणी बोलू शकते, कोणी सांगू शकते.
तर तुम्ही पाहिलं एवढा वेळचा की मी फिरत होतो, सगळ्या स्टॉलवर गेलो जवळपास आणि लोकां जे आलेले लोक त्यांच्याही बाईट घेतल्या, विचारलं की काय प्रॉब्लेम आहे. त्यांचं सगळ्यांचं म्हणणं हे होतं की बा आमचे काही ना काही काही ना काही कोणाच्या पाण्याचे, कोणाच्या दाखल्याचे काही प्रॉब्लेम आहेत, ते इथं सॉल्व्ह झाले. आणि पहिल्यांदा आपण आता गेलेल्या काही काळापासून पहिल्यांदा पाहून राहिलो की आपले जे आमदार आहेत प्रवीण भाऊ तायडे यांच्या माध्यमातून आता जवळपास दोन हप्त्यातच दोन वेळा मेळावे घेण्यात आले आणि आता एक रोजगार मेळावा सत्तीस सत्तावीस एप्रिल रोजी अं, कल्याण मंडपम येथे आहे. आणि महत्वाचं सांगायचं म्हणजे हे की मी आलो तेव्हापासून पाहतो सतत गर्दी आहे इथं, सतत गर्दी आहे. आणि प्रवीण भाऊ पाहून राहिले तुम्ही, सतत हर एक माणसाचा प्रश्न स्वतःहून सोडवायचा प्रयत्न करून राहिले.